नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नवीन शासन निर्णयामुळे सरकारी कार्यालयात पुढाऱ्यांची आरती ओवाळण्याची होणार कसरत. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी नवीन शासन निर्णय गुरुवारी जारी केला. लोकप्रतिनिधींना योग्य सन्मान देणे हा प्रशासनाविषयीची विश्वासार्हता आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठी महत्त्वाचा भाग असल्याचं म्हटलंय. सर्वसामान्यांना चांगली वागणूक देण्याची अपेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते, पण प्रत्यक्षात काय स्थिती आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पण पुढाऱ्यांची बेअदबी होणार नाही याची काळजी सरकार पुरेपूर घेत असल्याचे या नवीन निर्णयातून दिसून येत आहे. तर लोकप्रतिनिधींशी संबंधित पत्रव्यवहारासाठी विभागांनी स्वतंत्र नोंदवही ठेवावी. 2 महिन्यात या पत्रातील तक्रारी, विचारणा, सूचना, हरकतींना उत्तर द्यावे अशी सूचनाही या शासन निर्णयात देण्यात आली आहे. जर या वेळेत ही माहिती देणं शक्य नसेल तर तसे संबंधित अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींना कळवावे. सर्वात मोठी बाब म्हणजे लोकप्रतिनिधींशी सौजन्यानं वागण्यासाठी शासकीय प्रशिक्षण संस्थांच्या अभ्यासक्रमात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धडे गिरवावे लागणार आहेत. तसा धडाच अभ्यासक्रमात येणार आहे. लोकप्रतिनिधी गेल्या काही दिवसांपासून अधिकारी आणि कर्मचारी मुजोर करत असल्याची तक्रार करत होते. सत्ताधारी पक्षांच्या लोकप्रतिनिधींनाही सरकारी अधिकारी जुमानत नसल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे अधिकारी त्यांना भेटणं तर दूर, वेळ देत नसल्याने मग अनेक जुन्या परिपत्रकांना एकत्र करून नवीन GR काढण्यात आला. सुशासन, पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणं याला सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचा दावा या शासन निर्णयात करण्यात आला आहे.